तर ही सध्या दृश्य आपण पाहतोय ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातली. तर शालेय पोषण आहारात अंडी बंद केल्याचा आरोप करण्यात येतोय आणि त्यासाठीच अंडी घेऊन आव्हाड जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेले आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते देखील पोहोचलेले आहेत. डझनभर अंडी घेऊन आव्हाड जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेले आहे. ठाण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयातली ही दृश्य आहे. तर शालेय पोषण आहारातून अंडी बंद केलेली आहे असा आरोप करण्यात येतोय आणि त्यामुळेच आव्हाड ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात अंडी घेऊन पोहोचले. अधिक अपडेट आपण घेत आहोत आमचे प्रतिनिधी गणेश थोरात यांच्याकडून. गणेश, काय अधिक अपडेट आहे?
नक्कीच पाहायला गेलं तर या शासनाकडनं शाळेत विद्यार्थी जे जातात त्यांच्यासाठी जे आहारामध्ये भोजनातून जे अंडी दिली जातात त्यानुसार पाहायला गेलं तर त्या अंडी ते पूर्णतः बंद.
तर अंडी घेऊन आव्हाड ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेले आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातून जितेंद्र आव्हाड ही डझनभर अंडी घेऊन पोहोचलेले आहे. त्याची थेट दृश्य आपण पाहतोय. तर अंडी शालेय पोषण आहारातून बंद केल्याचा आरोप करण्यात येतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर आव्हाड डझनभर अंडी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेले आहे. जितेंद्र आव्हाड या संदर्भात आक्रमक झालेले आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातली ही दृश्य आपण सध्या पाहतोय. तर डझनभर अंडी घेऊन सध्या जितेंद्र आव्हाड हे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेले आहे. जितेंद्र आव्हाड आक्रमक झालेले आहे. तर अंड्याचे हे ट्रे घेऊन जितेंद्र आव्हाडांनी थेट ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय गाठलेलं आहे. शालेय पोषण आहारातून अंडी बंद केल्याचा आरोप करण्यात येतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाडांनी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि डझनभर अंडी घेऊन अंड्यांचं हे ट्रे घेऊन जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्याचं जिल्हाधिकारी कार्यालय गाठलंय.
तर शरद पवार गटातील राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी थेट अंडी या ठिकाणी आणून ठेवण्यात आले. शालेय आहारामध्ये पाहायला गेलं तर अंडी बंद केल्याचे समजल्यानंतर त्यांनी ट्विट केलं होतं. पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीला कोट्यवधी द्यायला पैसे, मात्र शालेय आहारामध्ये अंडी हे बंद केल्याचं समजल्यानंतर त्यांनी ट्विट केले आणि जितेंद्र आव्हाड थेट जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले आहेत आणि याच ठिकाणी जिल्हाधिकारी जे आहेत ते अशोक शिंगारे ते देखील अनुपस्थित असल्यामुळे या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं जाणार सांगितलं. मात्र सध्या तरी पाहायला गेलं तर डझनभर अंडी या ठिकाणी आणल्याचं ठेवलेलं आहे आणि याच टेबलावरती गेल्या काही वेळेपासून ही अंडी तशाच तशी ठेवण्यात आलेली आहे. जोपर्यंत शालेय जे मुलं आहेत त्यांना अंडी उपलब्ध होत नाही त्यापर्यंत या इकडनं हटणार नाही असा देखील पवित्रा या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटातील नेते जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेला आहे. सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी जमलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता जिल्हाधिकारी या ठिकाणी येतात का हे देखील पाहणं गरजेचं राहणार. मात्र सध्या तरी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आता या ठिकाणी आलेले आहेत आणि ह्या सर्व अंडी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. डझनभर अंडी या ठिकाणी कार्यालयामध्ये थेट आणून ठेवण्यात आल्यामुळे आता सर्व या ठिकाणी प्रशासनाची धावपळ सुरू झालेली आहे आणि प्रशासनानं आता या संदर्भातलं निवेदन दिल्यानंतर पुढं काय करते हे देखील पाहणं गरजेचं राहणार. पाहायला गेलं तर थोड्याच वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांना पोलिसांनी मज्जाव केला होता, या ठिकाणी जाऊन देत नव्हते, मात्र तरी सुद्धा आव्हाड हे आता दालनात आलेलं आहे आणि नियमानुसार पाहायला गेलं तर इथे निवेदन देखील दिलं जाणार आहे. त्यामुळे नक्कीच पाहायला गेलं तर शालेय शिक्षण आहारामध्ये भोजनामध्ये जे अंडी लागतात त्या पद्धतीचा आहार जो आहे तो बंद केलेला आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी राष्ट्रवादी हे आक्रमक झालेले आहे आणि या ठिकाणी अंडी आणून ते थेट टेबलावरती जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या.
नक्कीच गणेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.